नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी SANDESH BHAGWAT, धन्वंतरी कंपनीचा डिस्ट्रीब्युटर. आणि तुमचं नाव सांगा.
बाळासाहेब लोक विद्यार्थी.
तर ह्या दादांना आपण धन्वंतरी कंपनीचा RPS 76 असन सॉईल गार्ड, त्याच्यानंतर फवारणीसाठी आपण स्पाउट रिच दिला होता, त्याच्यामध्ये RPS 76 एक दिलेला होता. तर दादा, तुम्हाला काय रिझल्ट आला आहे फवारणीनंतर किंवा पाण्यामध्ये ज्यावेळेस लिक्विड सोडलं त्यानंतर?
म्हणजे फुटवे चांगले निघाले आणि फळधारणा चांगली झाली. त्याच्यानंतर सेटिंग पण चांगली झाली.
हां, म्हणजे फळांची सेटिंग झालेली आहे, फुलांची सेटिंग झालेली आहे, फुटवे चांगले निघले होते.
फुटवे पण चांगले निघाले.
बरं, काळोखी आली होती प्लॉटला.
काळोखी आली.
बरं, आणि हां, साईज एक चांगली झाली होती.
साईज पण झाली.
तर तुम्ही समाधानी आहात का?
हो, समाधान.
बरं, शेतकरी मित्रांसाठी तुम्ही काय सांगाल की बा हे धन्वंतरी कंपनीचे जे प्रॉडक्ट आहे ते वापरले पाहिजे?
वापरले पाहिजे.
100% वापरले पाहिजे.
100%.
रिझल्ट चांगला आहे.
रिझल्ट चांगला.
ओके, धन्यवाद.